झालं का? एक मिनिट शांत आहे. बस, सर्वांनी लक्ष द्यावं. आज जो आपला विजय झालेला आहे, ज्या आपल्या मागण्या पदरात पडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही माझा सत्कार केला. खरं बघितलं तर ही सगळी लढाई आपण ते तुमच्या जीवावर लढलेली आहे, रुई आणि आपल्या करमोडीच्या जीवावर. त्यामुळे खरं बघितलं तर तुमचा सत्कार होणं आवश्यक आहे. म्हणजे त्याच्या पात्र तुम्ही आहात, मी नाही. बोल द्या ना. भावना व्यक्त करा. तरी पण तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून माझा सत्कार केला, तर हे मी माझा सत्कार समजत नाही, तर तुमची जबाबदारी जी आहे समाजाची अजून माझ्यावर वाढली असं मी समजतो. तुम्ही केलेला सत्कार म्हणजे ही मला सामाजिक जाणीव करण्यासाठी दिलेली जबाबदारी आहे आणि म्हणून मी या सत्कारानिमित्त तुम्ही केला आभारीच आहोत मी. पण एवढा शब्द देतो, हा दादासाहेब शेळके जिवंत असेपर्यंत हदगाव तालुका असेल, जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, तसे सगळ्यांनाच मी घोडे लावले. मीच एक असा माणूस आहो की घरात बसून 100-150 फक्त फोनवर ऐसी तशी करून FIR दाखल केलेली आहे. आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत मी जिवंत असेपर्यंत कुठे असो, रुईत आहे, करमोडी आहे, तिथं हा दादासाहेब शेळके समाजाच्या आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढे या ठिकाणी मी शब्द देतो. आणि माझा सत्कार केला त्याबद्दल मी करमोडीचे आणि तुमचे खरं पाहतो मी तुम्हाला आता नतमस्तक होतो. नाही, नाही, ही तुमची जिद्द आणि रुईला सुद्धा मी नतमस्तक होतो, कारण तुमची जिद्द, हे दोघंही नाव माझ्यासाठी आयडॉल झाले तुम्ही समाजासाठी. मी जिथं कुठे जाईल, जेव्हा संघर्षाचा आणि लढण्याचा विषय येईल, तिथं मी उदाहरण म्हणून रुई आणि करमोडीचं नाव सांगेन. महिला कशाला म्हणावं आणि करमोडी कशाला म्हणावं आणि रुईचं तर खरं पाहते 6 महिन्यापासून संघर्ष करतात. यांनी हायकोर्ट बघितलं, सेशन कोर्ट बघितलं आणि कोण्या हरामखोराचा 1 रुपया घेतला नाही. त्याचा जवळपास 2 लाख रुपये खर्च झाला पाहिजे. मात्र त्याने एक एक रुपया करून शेवटी काठाला लावतो मी नाही, काठाला लावलं बघा, याला जिद्द म्हणतात. तुमचं अभिनंदन. जेव्हा मी करमोडीला गेलो, खरंच तुम्हाला खरंच तुमचं कौतुक करावं. दोन्ही खरंच इकडले असतील, इकडले असतील, सगळ्या महिला या भीमाच्या वाघिणीच आहेत, ते सिद्ध झाले आहेत. त्या रमाईच्या लेकी आहेत, सिद्ध आहेत. आणि माणसं सुद्धा रुई धानोरा असतील आणि आपले करमोडी असतील, दोन्ही गावामध्ये आणि बोदवड्यात एक कळलं की येतं याच्यामध्ये कोणी आई घाला निघाला नाही, कोणी दलाल निघाला नाही. बघा, आपलं आंदोलन यशस्वी होण्याचं कारण कोणी आपले जे तरुण आहेत तर माणसं भेटून देऊ शकले असते महिलांना, लई शानी झालीस का, तुलाच लई कळते का? परंतु खरं बघित ऐकत नाही, एक सत्य आहे. तरी पण जे माणसंही निघले, तुम्ही तर एक नंबर 24 कॅरेट सोनं आहात.
24 कॅरेट सोनं आहात, परंतु रुई धानोरचे आमच्या सर्व टायगरचे असतील, बौद्ध बांधवाचे असतील, करमोडीचे टायगर असतील, बांधव असतील, यांनी सुद्धा तुमची कुठे एनर्जी कमी केली नाही, तुमचा कुठं उत्साह कमी केले नाही. त्यांनी सिद्ध केलं तुमच्या पाठीमागे खंबीर उभं राहून की आम्ही सुद्धा भीमाचे वाघ आहोत. आणि त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि जवळपास आपलं उपोषण जवळपास 100% यशस्वी झालेलं आहे. याच्याही पुढे अन्याय अत्याचार होतील, मरण अटळ आहे. उद्धव ठाकरे मरणार आहे, अशोकराव चव्हाण मरणार आहे, नरेंद्र मोदी मरणार आहे, आपणही मरणार आहोत. एवढंच मरताना विचार करा, मी मेल्या तर समाजाने म्हणाव की बाई बरी होती. एवढा विचार करा की समाजाचं काम करताना म्हणाव बाई बरी होती. रडणार नाहीत समाज, परंतु किमान त्या डोळ्यात एक आसरू आला पाहिजे. जर आलं तर तुमचं जीवन यशस्वी झालं. यापुढे कुठं रुई धानोरा आणि करमोडीत नाही, मी जिथं आवाज दिला तिथंच समाजावर अन्याय अत्याचार असेल तिथं बाबासाहेबांच्या अवलाद म्हणून तुम्ही धावून येशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत आपल्या आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. धन्यवाद. अशा रीतीने आपलं उपोषण संपलेलं आहे. आता यानंतर राहुलभाऊ चिखलीकर.